नमस्कार मित्रांनो, मी नामदेव नागरे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत प्रधानमंत्री घरकुल आवास योजना ग्रामीण टप्पा 2. तर याच्यामध्ये ज्याही लाभार्थ्यांना घरकुलाचा लाभ मिळालेला नाही, 2017 ते 2018 याच्यामध्ये ज्यांचे सर्वे झालेले होतं त्यांच्याच नावे आता 2025मध्ये घरकुल आलेले आहेत, पण काहींच्या नावे घरकुल मंजूर झालेले नाही. तर अशांनी आता हे फॉर्म भरून ग्रामपंचायतमध्ये सादर करावायचा आहे. हे फॉर्म कशा तऱ्हेने व्यवस्थितरित्या आपण भरून घ्यायचा आहे हे संपूर्ण माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण अशाच आणखीही महत्त्वपूर्ण माहिती तुमच्यापर्यंत वेळोवेळी पोहोचत राहतील मित्रांनो. त्याचप्रमाणे हे जे फॉर्म आहे या फॉर्मचे PDF file देखील मी तुम्हाला देणार आहे. त्याकरिता तुम्ही हा व्हिडिओ संपूर्ण न पळवता व्यवस्थितरित्या पाहून घ्या आणि समजून देखील घ्या मित्रांनो. तर पहा मित्रांनो, प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण टप्पा 2 हे आवास 2024 ते 2025साठी हे सर्वे असणार आहे मित्रांनो. तर तुमची जेही ग्रामपंचायतीचे नाव आहे ते ग्रामपंचायतीचे नाव या ठिकाणी तुम्ही लिहून घ्यायचं आहे आणि तुमचे गावाचे नाव जे असेल तुम्ही गावाचे नाव या ठिकाणी लिहून घ्या. एखाद्याचं असं असतं, ग्रामपंचायत एक वेगळी असते आणि त्यांचं गाव देखील वेगळं असतं, तर या ठिकाणी तुम्ही व्यवस्थितरित्या लिहून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर तुम्ही ज्याही जिल्ह्यातून आहात ते जिल्हा तुम्हाला या ठिकाणी लिहून घ्यायचा आहे आणि तुम्हाला घरकुल ज्या व्यक्तीच्या नावे करून घ्यायचं आहे, महिलाच्या नावानं जर करून घ्यायचं असेल तर त्या या कुटुंब प्रमुखाचे नाव या ठिकाणी तुम्हाला त्यांचं नाव लिहून घ्यायचं आहे. महिलांच्या नावाने असेल तर त्यांच्या पतीचे नाव या ठिकाणी तुम्हाला या ठिकाणी लिहून घ्यायचं आहे. जर त्यांचे लग्न वगैरे झाले नसेल तर त्यांनी वडिलांचे नाव या ठिकाणी तुम्हाला लिहून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आहे कुटुंबातील व्यक्तींची संख्या, म्हणजे तुमच्या कुटुंबामध्ये किती लोक राहतात रेशन कार्डप्रमाणे तुमच्या ज्या रेशन कार्डमध्ये जेवढी लोकांची संख्या तेथे नोंद केलेली आहे तेवढेच तुम्ही या ठिकाणी लिहून घ्यायचं आहे. पुरुष जेवढे असेल त्या ठिकाणी तुम्ही लिहून घ्या, स्त्री जेवढे असेल त्या ठिकाणी तुम्ही लिहून घेऊ शकता मित्रांनो. त्याच्यानंतर जातीचा प्रवर्ग तुम्हाला येथून निवडून घ्यायचा आहे. येथे दिलेले आहेत पहा, अनुसूचित जाती असाल तर ते लिहा, अनुसूचित जमाती असाल तर ते लिहून घ्या, इतर असेल तर ते, अल्पसंख्याक असेल तर ते. जर याच्यामध्ये कोणतंही नसेल, इतर असेल तर तुम्ही इतर या ठिकाणी असं लिहून घ्यायचं आहे आणि कंसामध्ये जे तुमची जात आहे ती जात तुम्हाला या कंसामध्ये लिहून घ्यायचं आहे. त्यानंतर पहा, कुटुंबातील मालकीचे घर किंवा जागा असल्यास मालमत्ता क्रमांक तुम्हाला या ठिकाणी लिहून घ्यायचा आहे. जर तुमच्या नावे जर घरकुल नसेल तर या ठिकाणी नाही असे तुम्हाला लिहून घ्यायचं आहे मित्रांनो. तर ज्याही लाभार्थ्याचे नावे तुम्हाला घरकुल मंजूर करायचे आहे, पुरुष असेल तर पुरुष, वर्जेप्रमाणे जे तुम्ही लिहिलेलं आहात, स्त्रीचे नाव असेल तर या ठिकाणी तुम्ही पहिल्यांदा त्यांचे नाव या ठिकाणी लिहून घ्यायचं आहे.
या ठिकाणी लिहून घेतल्यानंतर तुमचे कुटुंबातील जे तुमचे मुले असतील त्यांचे येथे नाव लिहून घ्या. त्याच्यानंतर तुमचे आई वडील असेल तर त्या आईवडिलांचे नाव लिहून घ्या. त्यानंतर कुटुंबातील प्रमुखाचे नाते काय असणार आहे, तुम्ही या ठिकाणी 1 नंबरला लिहून घेतलेलं आहे, स्वतः असणार आहे, त्यासाठी तुम्ही येथे स्वतः असं लिहून घ्या मित्रांनो या ठिकाणी. त्याच्यानंतर तुमचा आधार कार्ड क्रमांक जो असेल तो या ठिकाणी लिहून घ्यायचा आहे. आणि त्याच्यानंतर तुमचा मोबाईल क्रमांक जो आधार कार्डशी लिंक केलेला आहे तोच मोबाईल नंबर या ठिकाणी तुम्हाला लिहून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर तुम्ही जे दुसऱ्या सदस्याचे नाव लिहिलेलं आहे त्यांचे नाते काय आहे ते नाते तुम्हाला इथे लिहून घ्यायचं आहे. पत्नी असेल तर पत्नी, मुलगा, मुलगी जे असेल, आई वडील वगैरे तुम्ही येथे लिहून घ्यायचं आहे. आणि प्रत्येकाचे आधार कार्ड नंबर तुम्हाला येथे लिहिणं गरजेचं आहे. यानंतर जे मोबाईल नंबर आहे या ठिकाणी एकाचे दिले तरीही चालेल, दुसऱ्या वगैरे दिलं नाही तरी काही प्रॉब्लेम नाही मित्रांनो या ठिकाणी. त्याच्यानंतर आहे राशन कार्ड क्रमांक, जो तुमच्या राशन कार्डवरती RC number असतो, RC number, तो RC number या ठिकाणी तुम्हाला लिहून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर तुमच्याकडे तो रेशन कार्ड किती वर्षापासून आहे, 10 वर्ष असेल, 15 वर्ष असेल, जेवढे वर्ष असेल ते तुम्ही या ठिकाणी लिहून घ्या. त्याच्यानंतर तुमच्याकडे हे जॉब कार्ड असणे गरजेचं आहे मित्रांनो. तुमचा जो जॉब कार्ड क्रमांक आहे या ठिकाणी लिहून घ्या. जॉब कार्ड जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही ग्रामपंचायतकडे जा, रोजगार निर्माण हमी जो असतो व्यक्ती त्याच्याकडे तुम्ही आधार कार्ड, 2 फोटो आणि तुमचं जो बँक पासबुक आहे तो त्यांच्याकडे द्या. त्यानंतर तुमचं जो जॉब कार्ड असेल त्यांच्याकडून काढेल मिळेल एका आठवड्याच्या आतमध्ये. त्यानंतर तुमचं जे जॉब कार्ड नंबर असेल तो जॉब कार्ड नंबर या ठिकाणी लिहून घ्या. त्यानंतर आहे मित्रांनो, कुटुंबातील घरकुलचा लाभ मिळाला असल्यास त्यांचे नाव तुम्हाला या ठिकाणी लिहून घ्यायचं आहे. तुमच्या कुटुंबामध्ये कोणालाही घरकुल मिळाले नसेल तर तुम्ही या ठिकाणी नाही लिहू शकता. या ठिकाणी पण डॅश करून सोडा, काय लिहायची आवश्यकता नाही. त्याच्यानंतर मतदान यादीतील मतदान नोंदणी क्रमांक, ज्याच्या नावे तुम्ही हे घरकुलचा लाभ घेणार आहात त्यांचे तुम्हाला येथे मतदान कार्ड क्रमांक येथे लिहून घ्यायचा आहे. त्यांचे लग्न झालेलं असेल तर विवाहितवर असे टिक करा, नसेल लग्न झालं तर या ठिकाणी अशा प्रकारे तुम्ही इथे टिक मार्क करू शकता. त्यानंतर आहे साक्षरता. जे लाभार्थी याचा लाभ घेणार आहे ते अशिक्षित आहे तर असेल तर याच्यावर टिक करा, नसेल तर शिक्षण प्राथमिक घेतला असेल तर याच्यावर टिक करा, जर नसेल किंवा पदवीधर घेतला असेल तर टिक करा, जर शिक्षण घेतला नसेल तर इतर याच्यावरती फक्त असे टिक मार्क करू शकता. त्याच्यानंतर त्यांचा व्यवसाय असणार आहे, शेती असेल तर शेतीवर टिक करा, नसेल नोकरी करत असेल तर याच्यावरती टिक करा, तर वाहतूक व्यवसाय असेल, धंदा असेल, जर याच्यापैकी काही नसेल तर इतर याच्यावरती तुम्ही टिक करा. त्यानंतर कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न किती आहे या ठिकाणी तुम्हाला लिहून घ्यायचं आहे मित्रांनो. कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न हे तुमचे 1,20,000पेक्षा कमी असणे हे ते गरजेचं आहे. तुम्ही येथे लिहू शकता 70,000, 80,000, 85, 1,20,000पर्यंत तुम्हाला या ठिकाणी लिहून घ्यायचं आहे. तर तुम्हाला घरकुलाचा लाभ लवकरात लवकर मिळेल मित्रांनो. त्याच्यावरती तुम्ही येथं वार्षिक उत्पन्न लिहू नका. त्यानंतर आहे RPWD Act 2000 नुसार कोणत्याही अपंगत्व आले असल्यास त्यांचे प्रकार या ठिकाणी लिहायचं आहे. तुम्हाला जर अपंगत्व आलं असेल तर कशामधून अपंगत्व आलं आहे ते अपंगत्व तुम्हाला या ठिकाणी लिहून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आहे कुटुंब प्रमुख, जे तुम्हाला लाभ घ्यायचा आहे त्या व्यक्ती जर विधवा असेल तर याच्यावरती टिकमार्क करा. परित्यक्ता असेल तर घटस्फोटित असेल किंवा एकल असेल तर तुम्ही याच्यावर टिक करू शकता. काही नसेल तर हे सोडून द्या, नसेल तरी काही प्रॉब्लेम नसणार आहे. त्याच्यानंतर तुम्हाला या ठिकाणी पहा, बँकेचे तपशील तुम्हाला या ठिकाणी व्यवस्थित द्यायचं आहे. तुमचे जे पैसे भेटणार आहेत याच्यामार्फतच तुम्हाला भेटणार आहेत, त्यासाठी व्यवस्थितरित्या समजून घ्या. जे तुम्हाला याचा लाभ घेणार आहे त्या व्यक्तीचे खातेदाराचे नाव या ठिकाणी लिहून घ्यायचं आहे. त्यांचे खाते क्रमांक म्हणजे बँक अकाउंट नंबर या ठिकाणी लिहून घ्या. बँकेचे जे नाव आहे ते बँकेचे नाव लिहून घ्या. उदाहरणार्थ SBI असेल, बँक ऑफ इंडिया असेल, बँक ऑफ महाराष्ट्र असेल, जे असेल तुम्ही या ठिकाणी लिहून घ्या. त्यानंतर शाखेचे जे नाव आहे म्हणजे तुमची बँक ज्या गावात आहे ते गावाचे नाव किंवा शहर असेल तर या ठिकाणी लिहून घ्या. IFSC code जो तुमच्या पासबुकवरती असतो तो IFSC code या ठिकाणी लिहून घ्या. त्यानंतर गावाचे नाव असेल, शाखेचे नाव किंवा गावाचे नाव हे सेमच असतो मित्रांनो, ते तुम्ही व्यवस्थितरित्या पाहून त्या पासबुकवरती लिहून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आहे कुटुंबाचे मालकीचे घर असल्यास भिंतीचे प्रकार तुम्हाला या ठिकाणी उल्लेख करायचा आहे. याच्यामध्ये विटा, दगड, माती अशा 3 प्रकार येथे दिलेले आहेत मित्रांनो. तर या 3 प्रकारापैकी तुम्हाला वीट याच्यावरती क्लिक करू नका, कारण तुम्ही वीट केलं तर पक्के घर आहे असे गृहीत धरण्यात येईल. शक्यतो तुम्ही दगड किंवा माती याच्यावरती टिकमार्क करून घ्या. त्याच्यानंतर छताचा प्रकार तुम्हाला येथे लिहून घ्यायचा आहे. कलारूचे आहे किंवा टिनाचे घर आहे, स्लॅबचे घर आहे किंवा गवताचे. तर यापैकी तुम्हाला गवताचे घर किंवा कौलारूचे घर याच्यावरती टिकमार्क करा, स्लॅब वगैरे याच्यावरती क्लिक करू नका. त्याच्यानंतर तुमच्या घरात किती खोल्या आहेत ते खोली संख्या येथे लिहून घ्यायचं आहे. शक्यतो 1 किंवा 2च असे लिहून घ्या मित्रांनो. त्याच्यानंतर शौचालय सुविधा असणार आहे. तुमच्याकडे जर शौचालय असेल तर होय याच्यावर बॉक्समध्ये टिक मार्क करा, नसेल तर या बॉक्समध्ये टिक मार्क करा. जर याच्या आधी तुम्ही शौचालय म्हणजे ग्रामपंचायतकडून शौचालयाचा लाभ घेतला असेल तर तुम्हाला याच्यानंतर शौचालयाचा लाभ मिळणार नाही. नसेल लाभ घेतला असेल तर या बॉक्समध्ये तुम्ही नाही याच्यावरती असं टिक मार्क करा. त्यानंतर आहे स्वयंचलित वाहने. जर तुमच्याकडे 2 चाकी म्हणजे 2 व्हीलर आहे किंवा 3 चाकी रिक्षा किंवा आहे किंवा 4 व्हीलर म्हणजे कार गाडी वगैरे ट्रॅक्टर असेल तर ते 4 चाकी, तर याच्यामधून तुम्हाला असेल तर आहे करा, नसेल तर नाही करा. जर मी याच्यातून सांगतो मित्रांनो, पहा स्वयंचलित वाहने तुमच्याकडे 2 व्हीलर असेल तर तुम्ही होय करू शकता. त्याच्यानंतर 3 किंवा 4 याच्यावरती काही करण्याची आवश्यकता नाही. ह्याच्यामध्ये तुम्ही आहे याच्यावर असे करा आणि या 2 याच्यावरती टिक मार्क करा किंवा या ठिकाणी 2 असे तुम्ही लिहू शकता. त्यानंतर आहे Kisan credit card. Kisan credit card म्हणजे जेही शेतकरी योजनाचे लाभ घेत आहात तर त्यांच्याकडे असा कार्ड असेल तर तुम्ही आहे करा, नसेल तर नाही करा मित्रांनो. त्याच्यानंतर कुटुंबातील सदस्यांना सरकारी नोकरी आहे किंवा नाही ते तुम्हाला येथे टिकमार्क करून घ्यायचं आहे. शक्यतो तुम्ही या ठिकाणी मित्रांनो
सरकारी नोकरी नाही याच्यावरती टिक मार्क करा. त्यानंतर कुटुंबातील दरमहा 15,000पेक्षा जास्त उत्पन्न असलेला कोणी सदस्य आहे का, तर तुम्ही या ठिकाणी नाही करायचं आहे. कारण सांगतो मित्रांनो, तुम्ही वरील प्रमाणे सांगितल्याप्रमाणे 1,20,000च्या आतमध्ये तुम्हाला उत्पन्न दाखवायचं आहे. तर तुम्ही 15,000 रुपयापेक्षा जास्त उत्पन्न जरी दाखवला तर 1 लाखापेक्षा जास्त होऊन जातो मित्रांनो वर्षाचं वार्षिक उत्पन्न. त्यासाठी 15,000पेक्षा जास्त उत्पन्न घेत असेल तर या ठिकाणी तुम्हाला नाही या बॉक्समध्ये टिकमार्क करायचं आहे. त्यानंतर आहे कुटुंबात आयकर भरणारा कोणी सदस्य आहे का, तर नाही याच्यावरती असे टिकमार्क करा. कुटुंबातील व्यावसायिक कर भरणारा कोणी सदस्य आहे का, तर याच्यामध्ये बॉक्समध्ये नाही करा. कुटुंबाकडे 2.5 लाख किंवा त्याहून अधिक जिरायत जमीन आहे का, जर 2.5 एकर असेल किंवा त्यापेक्षा कमी असेल तर होय करा आणि जर नसेल तर नाही या बॉक्समध्ये टिकमार्क करा. तर तुमच्याकडे 2.5पेक्षा जास्त असेल तर तुम्ही जमीन याच्यामध्ये नाही करा, होय केला असेल तर तुम्हाला शक्यतो लाभ भेटणार नाही. त्यानंतर आहे निवारा नसलेले कुटुंब आहे का. जर समजा एखादे भटक्या जमातीचे असतात, त्यांच्याकडे घर वगैरे काय नसतात, कामासाठी वेगवेगळ्या त्यांनी गावी जाऊन राहत असतात, तर त्यांच्यासाठी नसतं घर वगैरे, तर त्यांनी असा याच्यामध्ये मोडत असाल तर नाही करा. जर निवारा नसलेले कुटुंब तुमच्याकडे आहे तर होय करा. त्यानंतर दानधर्म भिक्षे जगणारे वगैरे असाल तर होय करा, नसेल तर नाही करा, याच्यामध्ये नाहीच करून घ्या मित्रांनो. हाताने मैल साफ करणारे कुटुंब आहे का, तर नाही करा. त्यानंतर आहे मित्रांनो महत्त्वाचं, अर्जासोबत जोडावयाचे जे कागदपत्रे आहे तुम्ही व्यवस्थितरित्या हे कागदपत्रे या अर्जासोबत जोडावायचे आहे. याच्यामध्ये आहे पहिला कुटुंब प्रमुख व सर्व सदस्यांचे आधार कार्ड असणे आवश्यक आहे. त्यानंतर तुमच्याकडे जॉब कार्ड काढलेलं असणं आवश्यक आहे. नमुना 8 क्रमांक हे ग्रामपंचायतकडून तुम्हाला मिळून जाईल. त्यानंतर राशन कार्डाचा झेरॉक्स असणार आहे. त्याच्यानंतर बँक पासबुकची झेरॉक्स, हे 5 कागदपत्रांची झेरॉक्स प्रत तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. या फॉर्मसोबत जोडावायचं आहे मित्रांनो. अशा तऱ्हेने हे अर्ज पूर्ण भरून घेतल्यानंतर जे अर्जदार आहेत त्यांचे पूर्ण नाव येथे लिहून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर त्यांची सही असेल तर सही करून घेऊ शकता, जर नसेल, सुशिक्षित नसेल तर त्यांनी ते अंगठ्याचं चिन्ह घेऊ शकता. त्याच्यानंतर तुम्हाला एक स्वघोषणापत्र देखील यासोबत द्यायचं आहे, फॉर्मसोबतच आहे अटॅच. प्रमाणित करतो की स्त्री असेल तर करते करा. त्याच्यानंतर जे श्रीमती, श्री कुमार कुमारी जे तुम्ही लग्न झाले असेल श्रीमती करा, पुरुष असेल तर कुमार करा, नसेल तर वगैरे जे ज्यांचं आहे नाव ते व्यवस्थित नाव या ठिकाणी लिहून घ्या. अर्जदार करणारे त्यांचं गाव जे आहे ते गाव या ठिकाणी लिहून घ्या. ग्रामपंचायत जी आहे ग्रामपंचायत लिहा. तुम्ही ज्या जिल्ह्यातून मोडत आहात ते जिल्ह्याचे नाव या ठिकाणी व्यवस्थितरित्या लिहून घ्या. ही सर्व माहिती तुम्ही व्यवस्थितरित्या भरून घेतल्यानंतर पुन्हा एकदा तुम्हाला या ठिकाणी अर्जदाराचे जे नाव आहे ते लिहून घ्या. त्यांची सही असेल तर सही घ्या, सही नसेल तर अंगठा घेतलं तरीही चालेल मित्रांनो. तर अशा प्रकारे हे सर्व फॉर्म तुम्ही भरून घेतल्यानंतर जे डॉक्युमेंट सांगितलेले आहे ते डॉक्युमेंट याच्यासोबत जोडायचे आहे आणि तुम्हाला हे फॉर्म ग्रामपंचायतमध्ये नेऊन सादर करायचं आहे मित्रांनो. तर तुम्हाला लगेच घरकुल भेटणार नाही मित्रांनो. हा घरकुलचा जो सर्वे आहे त्याच्यानंतर तुम्ही सर्वे केल्यानंतर 2029पर्यंत हे घरकुलचे पूर्ण लाभ होणार आहे. जो घरकुल ग्रामीणचा जो दुसरा टप्पा आहे, तर दोन घरकुल मंजूर होणार आहे मित्रांनो. तर असा हा महत्त्वपूर्ण फॉर्म तुम्हाला मी व्यवस्थितरित्या सांगितलेला आहे. याच्यामध्ये काही अडचण असेल तर तुम्ही कमेंट करा. या अर्जाची PDF file मी तुम्हाला टेलिग्राम ग्रुपवरती देखील दिलेली आहे, तेथून तुम्ही व्यवस्थितरित्या फॉर्म प्रिंट करून घ्या, व्यवस्थितरित्या भरा. याच्यासोबत जे डॉक्युमेंट जोडायचे आहे ते जोडून ग्रामपंचायतमध्ये सादर करा मित्रांनो. चॅनलला आतापर्यंत सबस्क्राईब केला नसेल तर चॅनलला देखील सबस्क्राईब करून ठेवा आणि इतर मित्रांना देखील हा व्हिडिओ नक्की शेअर करून ठेवा. अशाच महत्त्वपूर्ण माहिती तुम्हाला वेळोवेळी भेटत राहतील मित्रांनो. भेटूया अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओ पुन्हा एकदा. तत्पूर्वी जय हिंद, जय महाराष्ट्र.